नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत रुपयांचे टक्के कसे काढायचे किंवा पैशाची टक्केवारी कशी काढायची असते. तर बघा, याच्या अगोदर आपण टक्केवारीवर भरपूर असे व्हिडिओ घेतलेले आहेत की आपल्या गुणांची टक्केवारी कशी काढायची असते, आपल्या निकालाची टक्केवारी कशी काढायची असते. टक्केवारीवर आपण भरपूर असे उदाहरण घेतलेले आहेत, पण आपण असा एकही व्हिडिओ घेतलेला नाहीये की रुपयांचे टक्के कसे काढायचे असतात. तर बघा, जसे आपण टक्के काढण्याचे व्हिडिओ घेतले सेम त्या प्रकारेच आपण हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर एकदम सोप्या प्रकारे मी तुम्हाला सांगणार आहे. पण जर तत्पूर्वी चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण एक कमेंट आली होती की पैशाचे टक्के कसे काढायचे तो एक व्हिडिओ घ्या, खास त्यांच्यासाठी आज हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर बघा, आपण अजिबात वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओकडे वळूया. आता इथं आपण एखादं एक्झाम्पल घेऊया. आपण पहिल्यांदा सोप्यापासून सुरुवात करूया. आपण सोपी सोपी एक्झाम्पल घेऊया आणि नंतर आपण थोडीशी अवघड एक्झाम्पल पण घेऊया. बघा, आता जर तुमच्याकडे समजा दहा हजार रुपये आहेत, तुमच्याकडे समजा जर दहा हजार रुपये आहेत आणि या दहा हजार रुपयाचे दहा हजार रुपयाचे जर तुम्हाला पाच टक्के किती असे जर विचारलं तर तुम्हाला याचं आन्सर यायला पाहिजे. दहा हजार रुपयाचे पाच टक्के किती? तर बघा, जसं आपण टक्केवारीला जी प्रोसेस आपण केली होती तसंच आपल्याला इथं पण वापरायचं आहे. ते दहा हजार आपण इथं अगोदर लिहायचं, दहा हजार लिहायचं गुणिले जे आपल्याला सांगितलेले आहे टक्के पाच, ते पाच इथे लिहायचं. आणि टक्के टक्के म्हणजेच काय असतं तर टक्के म्हणजे शंभर असतं. टक्के म्हणजेच काय शंभर, आणि ते शंभर आपण छेदामध्ये घ्यायचं असतं. मग अशाच प्रकारे तुम्हाला कितीही रुपयांचे टक्के विचारू देत, तुम्ही अगोदर ते पैसे लिहायचे, त्याला गुणिले जेवढे विचारले आहेत तेवढे टक्के इथं लिहायचे आणि छेदामध्ये शंभर करायचं आणि या संख्येला फक्त भाग द्यायचा. मग आपल्याला आपला आन्सर मिळून जातं. बघा, zero cut zero cut zero cut zero cut. आता या शंभरला जर तुम्ही पाचने गुणलं तर किती होणार? शंभर गुणिले जर तुम्ही पाच केलं तर पाच एके पाच होणार आणि हे दोन झिरो म्हणजेच पाचशे रुपये होणार, पाचशे रुपये होणार. म्हणजेच दहा हजार रुपयाचे पाच टक्के पाचशे रुपये होणार. आपण अगदी सिंपल सिंपल एक्झाम्पल सुरुवातीला घेऊया आणि नंतर आपण थोडीशी अवघड एक्झाम्पल घेऊया. तर बघा, अशाच प्रकारे तुम्हाला कितीही रुपयांचे टक्के विचारू देत, तुम्ही त्याचा आन्सर अशा सोप्या प्रकारे काढू शकता. बघा, तुम्हाला जर हे समजलं असेल तर आपण सेकंड एक्झाम्पल घेऊया. जर तुम्हाला असं विचारलं वीस हजार रुपयाचे वीस हजार रुपयाचे आठ टक्के किती? आठ टक्के किती? जर तुम्हाला असं विचारलं तर तुम्हाला पहिल्यांदा जे रुपये दिलेले आहेत ते रुपये लिहायचे. वीस हजार, वीस हजार गुणाकारामध्ये हे आठ लिहायचं आणि छेदामध्ये शंभर लिहायचं आणि फक्त या संख्येला आपल्याला भाग द्यायचा. Zero cut zero cut zero cut zero cut आणि दोनशे गुणिले आठ करायचं आहे. दोनशे गुणिले आठ करायचं आणि यांचा गुणाकार करायचा आहे. आठ दोन्ही सोळा म्हणजे सोळाशे रुपये. किती झाले? सोळाशे रुपये. म्हणजेच वीस हजार रुपयाचे आठ टक्के सोळाशे रुपये होतात. तर अशा प्रकारे बघा एकदम सोप्या प्रकारे आपण आन्सर काढू शकतो. आपण पुढचे एक्झाम्पल घेऊया. बघा आपण पुढचे एक्झाम्पल घेऊया. जर तुम्हाला प्रश्न आला पन्नास हजार रुपयाचे पन्नास हजार रुपयाचे बारा टक्के किती? जर तुम्हाला असा प्रश्न आला पन्नास हजार रुपयाचे, इथं रुपये लिहायचं राहिलं आपलं, पन्नास हजार रुपयाचे बारा टक्के किती? तर बघा अगोदर काय करायचं, पन्नास हजार लिहायचं इथं. आणि तुम्हाला सांगितलं होतं म्हणजे याच्या मागील व्हिडिओमध्ये सुद्धा इथं चा ची चे काहीही असू दे इथं चिन्ह गुणाकाराचं द्यावं लागतं. जे बारा आहे ते बारा इथं लिहायचं, छेदामध्ये शंभर आणि या संख्येला भाग द्यायचा. Zero cut zero cut zero cut zero cut उरले पाचशे आणि त्या पाचशेला आपल्याला बाराने गुणायचं आहे. पाचशे गुणिले बारा, बारा पंचे साठ होतात आणि हे वरचे दोन झिरो म्हणजेच सहा हजार रुपये झालेले आहेत. बघा पन्नास हजार रुपयाचे बारा टक्के किती होतात तर साठ हजार सहा हजार रुपये होतात. तर बघा आता जर तुम्हाला तुमच्या म्हणजे व्यवहारिक जीवनामध्ये आपल्या या जीवनामध्ये जर तुम्हाला कुणीतरी तुम्हाला जर कर्ज दिलं, जर जर तुम्ही कुणाकडून तरी उसने पन्नास हजार रुपये घेतले आणि तेही तुम्हाला त्यांनी बारा टक्केने दिले, जर तुम्हाला त्यांनी ते बारा टक्केने दिले तर ते बारा टक्केने आपण त्यांचे पन्नास हजार रुपये घेतलेले असतात, तर त्याचं व्याज आपल्याला सहा हजार रुपये द्यावं लागतं वरती. म्हणजे आपल्याला सगळे मिळून आपण घेतलेले असतात पन्नास हजार रुपये, पण त्याला आपण देताना आपल्याला छप्पन्न हजार रुपये त्याला आपण द्यायला पाहिजे परत देताना. मग ते तुम्ही किती मुदतीवर घ्याल त्याच्यावर डिपेंड आहे. तर बघा पन्नास हजाराचं बारा टक्केने व्याज होतं सहा हजार रुपये. तर बघा अशा प्रकारे आपण रुपयांचं रुपयांचे आपण टक्के काढू शकतो. समजा आता आपल्याकडे एक दोन तीन चार पाच एक लाख रुपये आहेत आणि या एक लाख रुपयाचे एक लाख रुपयाचे जर तुम्हाला एक लाख रुपयाचे जर तुम्हाला दहा टक्के विचारले, एक लाख रुपयाचे जर तुम्हाला दहा टक्के विचारले तर कसं करायचं? एक लाख रुपये पहिल्यांदा इथे लिहायचं, गुणाकारामध्ये दहा आणि इकडं शंभर, zero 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 आपण घालवले आणि एक हजार गुणिले जर तुम्ही दहा केलं तर किती होणार? दहा एके दहा होणार आणि वरचे एक दोन आणि तीन शून्य म्हणजेच दहा हजार रुपये होणार. किती होणार? दहा हजार रुपये होणार. एक लाख रुपयाचे दहा टक्के दहा हजार रुपये होणार. बघा, जर तुम्ही कोणाकडून तरी एक लाख रुपये घेतले दहा टक्क्याने तर तुम्हाला त्या एक लाख रुपये देऊन त्याला वरती दहा हजार रुपये द्यावे लागतील व्याजाने जर तुम्ही पैसे घेतलेत असे दहा टक्क्याने तर. तर बघा, अशा प्रकारे आता आपण थोडी थोडी मोठी एक्झाम्पल बघूया. बघा, आता दोन लाख रुपये आहेत आणि जर तुम्हाला या दोन लाख रुपयाचे दोन लाख रुपयाचे जर तुम्हाला आठ टक्के विचारले आठ टक्के विचारले तर तुम्हाला आहे तेच करायचं आहे. हे दोन लाख रुपये इथे लिहायचे, गुणाकारामध्ये आठ आणि छेदामध्ये शंभर आणि तुम्ही याला भाग द्यायचा आहे. Zero cut zero cut zero cut zero cut, उरले दोन हजार. दोन हजार गुणिले आठ करायचं आणि आठ दोन्ही झाले सोळा, म्हणजेच सोळा हजार रुपये. सोळा हजार रुपये दोन लाखाचे आठ टक्क्याने सोळा हजार रुपये होतात. तर अशा प्रकारे तुम्हाला कितीही रुपयांचे टक्के विचारू देत तुम्ही त्याची तुम्ही त्याचं कॅल्क्युलेशन अशा प्रकारे करू शकता. बघा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.